मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. शेतकरी संघर्ष समितीकडून राष्ट्रीय महामार्ग 61 कल्याण माळशेज घाट निर्माण रस्ता रुंदीकरण भूसंपादनात बाधित शेतकऱ्यांच्या अन्यायाविरोधात टोकावडे येथे बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रकाश पवार यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषणात बसले आहेत. आमच्या जागेचा मोबदला मिळाल्यावरच आमच्या जागेत रस्त्याचे काम करावे या मागणीसह बाधित शेतकऱ्यांनी महत्त्वाच्या 8 मागण्या सादर केल्या आहेत. या उपोषणाला लोकमित्र रमेश हिंदुराव यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार व अनेक संघटनांनी पाठिंबा दिला आहे.
शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार केला, निवेदनं दिली, परंतु कुठल्याही प्रकारे शासन दरबारी न्याय मिळाला नाही. म्हणून आज उपोषणाचं पहिलं पाऊल आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु जोपर्यंत शासनाच्या वतीने आम्हाला काही लेखी स्वरूपात जोपर्यंत मोबदला शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होत नाही तोपर्यंत पुढील काम आम्ही करून देणार नाही, अशी भूमिका आमची पुढची राहणार आहे.
आपल्या कुठल्या कुठल्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या?
सातत्याने पहिली मागणी अशी आहे की जे बाधित शेतकरी झालेले आहेत, शासन प्रशासन म्हणतं का 3D दिल्लीला गेली, ती दिल्ली अधिसूचना 3Dची आम्हाला प्रथमतः शेतकऱ्यांना नोटीस मिळावी, ही प्रमुख मागणी. त्यानंतर शेतकऱ्यांना जो मोबदला आहे मग तो काय दराने देणार आहात तुम्ही, दुप्पट दराने देणार आहात का पाचपट दराने, तो दर आमच्या शेतकऱ्यांना समजून द्यावा. आणि नंतर या बाधित शेतकऱ्यांच्या वनजमिनीवर जे काय वृक्ष लागवड होती त्याची कटाई करून घेतलेली आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा मोबदला नाही, घरांचाही मोबदला नाही. या सर्व मागण्या आमच्या प्रशासनाने मान्य कराव्यात, ही प्रमुख भूमिका राहणार आहे. आणि विशेषतः महत्त्वाची भूमिका जो PWDकडनं जो वर्ग नॅशनल हायवेकडे झाला, पूर्वी 7 मीटरचा ROW होता, ते आता म्हणतात 20 मीटर आहे. त्याची कागदपत्र आम्हाला समोर दाखवावी, आमचं कुठल्याही प्रकारचं त्यावर आक्षेप राहणार नाही. जर 20 मीटर असेल तर 20 मीटरच्या पुढे जे काय आमची बाधित जमीन झालेली आहे भूसंपादन, तेवढाच मोबदला आम्हाला मिळावा. परंतु जर आपण कागदपत्र दाखल केली नाहीत याचा अर्थ आम्ही सनदशीर मार्गाने हा न्याय मिळवणार आहोत. आणि जी वाढीव जमीन भूसंपादन केलेली आहे प्रशासनाने, त्याच्यासाठी आम्हाला पुढची भूमिका उपोषणाच्या माध्यमातून घ्यावी लागणार आहे.
बाधित शेतकऱ्यांना कुठल्या राजकीय, कोणकोणत्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे?
आजपर्यंत शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, नंतर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुभाषदादा पवार या ठिकाणी आत्तापर्यंत आलेले आहेत. नंतर आदिवासी समाज संघटनेचे जे अध्यक्ष आहेत आणि माजी उपसभापती अरुणाताई खाकर यांनी आत्तापर्यंत या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. परिसरातील अनेक शेतकरी या उपोषणाला पाठिंबा देत आहेत.
कल्याण माळशेज महामार्गात जी कदमपाडा ते वैशाखरेपर्यंत सध्या रस्ता रुंदीकरण कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, त्या बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला द्यावा आणि मगच रस्त्याचं काम करावं या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
नेहमी वेळोवेळी तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तुमच्या मागण्या तुम्ही रेटून दिलेल्या आहेत, आता परत अपयश काय येतंय तुम्हाला?
मागील वर्षी आम्ही कल्याण माळशेज रस्ते मोबदला मिळावा अशा प्रकारचा पत्रव्यवहार केला असताना याची थीडी प्रसिद्ध झाली आणि आम्ही वर्ष तात्काळ पैसे देऊ असं आश्वासन कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग यांनी आम्हाला दिलं. मात्र त्याची पूर्तता त्यांनी केली नाही. फक्त ते आश्वासन देतात आणि काम उरकून घेतात. शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक चाललेली आहे. त्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपोषणाला बसलेलो आहोत.
संघर्ष समितीचा बाधित शेतकरी राजा जागा हो. अरे जमीन आमच्या हक्काचे, अरे जमीन आमच्या बापाचे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? संघर्ष समिती आगे बढ़ो, संघर्ष समिती आगे बढ़ो.
मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर व्हायचे तर घाई करा आणि आजच लेक्चर जॉईन करा. मुरबाडमधील सलग 22 वर्षापासून सर्वात जास्त टॉपर्स विद्यार्थी देणारे, विश्वासाची परंपरा असणारे एकमेव प्रगती कॉम्प्युटर आणि कोचिंग क्लासेस. एक शैक्षणिक दर्जा उंचावणारे कोचिंग क्लासेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांनो तात्काळ प्रवेश घ्या आणि राहा निश्चिंत. या क्लासेसची वैशिष्ट्ये: पाचवी ते 10वी सेमी आणि इंग्रजी माध्यम, 11वी ते 12वी सायन्स, कॉमर्स, CET, NEET आणि JEE classes, MSCIT, Tally, typing. 11वी सायन्सची नवीन बॅच CET, NEET, JEE सहित सुरू झाली आहे. पत्ता: पोतदार शॉपिंग सेंटरच्या वर, न्यू इंग्लिश स्कूल समोर, स्वामी हॉटेलच्या वर, दुसरा मजला, मुरबाड. संपर्क: श्री रमेश मोहपे सर. संपर्क क्रमांक 9270211350, 9270221350.